पोलीस शिपाई आणि पोलीस ड्रायव्हर यांची भरती संदर्भात दोन हजार बावीस तेवीसची एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर पदं रिक्त होती. तर त्यासाठी आम्ही माहे मार्च महिन्यामध्ये पंधरा एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागितले होते. तर जी वि विविध पदं आहेत त्याच्यासाठी एकूण सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस शिपाईसाठी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव रिक्त पदं आहेत, त्यासाठी आठ लाख बावीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. पोलीस शिपाई चालक ड्रायव्हर्स त्याच्यासाठी एक हजार सहाशे शहाऐंशी पदं रिक्त होती, तर त्याच्यासाठी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. बँड्समॅनचे एक्केचाळीस जागा आहेत, तर त्याच्यासाठी बत्तीस हजार सव्वीस इतकी अर्ज प्राप्त झालेले आहेत. सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफचे जे आमचे कर्मचारी असतात पोलीस कॉन्स्टेबल्स, तर त्याच्या चार हजार तीनशे एकोणपन्नास एवढी पदं आहेत, त्याच्यासाठी तीन लाख पन्नास हजार पाचशे ब्याण्णव एवढी अर्ज प्राप्त झालेले आहेत. आणि आमचे हे पोलीस दलाव्यतिरिक्त जे प्रिझन्स डिपार्टमेंट आहे, तुरुंग विभाग जो आहे, तर त्यांचेसुद्धा पोलीस भरती आम्ही करत असतो. तर त्याच्यासाठी चार ठिकाणी मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद या चार प्रमुख ठिकाणी त्यांची भरती आहे. तर एक हजार आठशे पदं आहेत, त्याच्यासाठी तीन लाख बहात्तर हजार तीनशे चोपन्न इतके अर्ज प्राप्त झालेत. म्हणजे एकूण हे पाचही पदांसाठी सतरा लाख शहात्तर हजार दोनशे छप्पन्न एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. निवडणूक कालावधीमध्ये आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला पोलीस भरतीची प्रक्रिया पुढं सुरू करणं शक्य नव्हतं. आता ती सर्व प्रक्रिया सुरू होत आहे. एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सर्व पोलीस घटकांमध्ये भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. सर्वप्रथम मैदानी चाचणी होईल. मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार प्राप्त होतील एकास दहा या प्रमाणात, जेवढी पदं रिक्त आहेत तर एकास दहा या प्रमाणात आम्ही त्यांची लेखी चाचणी घेणार आहोत आणि त्याच्या लेखी चाचणीनंतर त्यांचा निकाल लागेल. तर प्रत्येक घटकांमध्ये वेगवेगळी पदसंख्या असल्यामुळे आणि आमची ही पोलीस भरती ही प्रत्येक घटकनिहाय होत असल्यामुळे, म्हणजे प्रत्येक जिल्हा किंवा कमिशनरेट त्यांच्या उपलब्ध संख्येनुसार लेखी आणि मैदानी परीक्षा घेत आहे. तर त्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी ही प्रक्रिया कुठे आठ दिवसात तर कुठे एक महिन्यामध्ये ही प्रक्रिया मेजॉरिटी संपेल. काही मोठे घटक आहेत की ज्या ठिकाणी पदं जास्त आहेत आणि ॲप्लिकेशनची संख्यासुद्धा जास्त आहे, तर त्या ठिकाणी एक महिनाभरात किंवा दीड महिन्यामध्ये एकूण परी आमची भरती प्रक्रिया संपेल.
सर, एकूणच या भरती प्रक्रियेत आपण पाहतोय तर अनेक जे उमेदवार आहेत त्यांनी दोन ठिकाणी अर्ज देखील केलेले आहेत किंवा मुंबईत काहींनी केले आहे तर काही जणांनी सांगलीत केलं आहे. तसं आता असे विविध ह्याच्यात दोन ठिकाणी अर्ज केलेले आहेत, तर त्यांना नेमकं काही सूट दिण्यात येणार आहे का किंवा काय?
आम्ही जी जाहिरात दिली होती त्या जाहिरातीमध्ये आम्ही एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की कुठलाही उमेदवार एका पदासाठी दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही, तशी त्याला परवानगी नाही. म्हणजे तो पोलीस शिपाई म्हणून, पोलीस कॉन्स्टेबल म्हणून दोन ठिकाणी अर्ज करतोय याची परवानगी नाही, परंतु तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. म्हणजे पोलीस शिपाई म्हणून त्यांनी मुंबई शहरात अर्ज केला आणि ड्रायव्हर म्हणून सांगलीमध्ये अर्ज केला तर तसा त्या पद्धतीने तो वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. किंवा एस आर पी एफचे कॉन्स्टेबल म्हणून सुद्धा अर्ज केला, असे तो वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकतो. आणि आपण जो प्रश्न विचारला की अशा उमेदवारांसाठी काय, तर आम्ही हे पाहतोय की एकाच दिवशी त्यांची मैदानी चाचणी होणार नाही, वेगवेगळ्या दिवशी होईल. आणि जर कोणाची प्रवासाचा प्रश्न असेल, थोडंसं दूर अंतरावर असेल, तर त्याला आम्ही ते सूट देतोय, तो दुसऱ्या ठिकाणी तीन दिवसानंतर किंवा चार दिवसानंतर जाऊ शकतो, त्याची आम्ही मैदानी चाचणी घेणार आहोत. तशा सूचना आम्ही सर्व आमच्या घटक प्रमुखांना दिलेल्या आहेत.
याचबरोबर भरती प्रक्रियेला उशीर झालेला आहे, त्या दरम्यान म्हणजे त्याच्या आधी ज्यांची वयोमर्यादा ही ओलांडलेली आहे किंवा ओलांडून गेलेली आहे, तर अशांना काही सवलत देण्यात आलेली आहे का? शासनाने तसं काही कळवलंय का?
वयोमर्यादेच्या बाबतीत जे शासनाचे वेगवेगळे नियम आहेत, निकष आहेत, तर त्याप्रमाणेच आम्ही आमची भरती प्रक्रिया राबवतोय. तर ते शासनाचे जे नियम होते ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत होते, तोपर्यंत जे भरती प्रक्रिया होत होती त्यांना ते लाभ देण्यात आलेले आहेत. या भरतीसाठी लाभ त्यांना देय नाही आहेत, अद्याप तसे शासन कोणते निर्देश नाहीत.
सर, अनेक उमेदवारांना अद्यापही अडचण किंवा शंका येत आहेत, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीत सहकार्य करणार आहे किंवा आपल्याकडून कशा पद्धतीत त्यांना माहिती देण्यात येईल?
आम्ही आमच्याकडून म्हणजे आम्ही जे सेंट्रली जी इन्फॉर्मेशन सिस्टम आहे आमची, आम्ही सर्व उमेदवारांना ईमेल पाठवत असतो, सर्व उमेदवारांना एस एम एससुद्धा पाठवत असतो सेंट्रली. तर हे सर्व सतरा लाख उमेदवारांना आम्ही एस एम एससुद्धा पाठवतो, ईमेलसुद्धा पाठवतो आहे. आम्ही आमचा ईमेल I डीसुद्धा त्यांना दिलेला आहे की कुठल्या उमेदवाराची काही व्यक्तिगत अडचण असेल तर त्याने जर आम्हाला ईमेलवर कळवलं तर आम्ही ते त्यांचे प्रश्न सोडवतो.
सर, प्रामुख्याने पोलीस भरतीत अनेक वेल एज्युकेटेड उमेदवार हे देखील अर्ज करतात, तर अशी काही आकडा आहे का किंवा डॉक्टर किंवा उच्च प्रशिक्षणार्थी त्यांनी देखील पोलीस भरतीसाठी इच्छुक म्हणून पद भरलेली आहे अर्ज?
पोलीस शिपाईसाठी किंवा आमची जी किमान पात्रता आहे तर ते बारावी आहे, कमाल पात्रता नाही.
हां.
आणि आपण आता जे ॲप्लिकेशन्स मागवले त्याच्यात फक्त प्रायमरी इन्फॉर्मेशन आपण मागवलेली आहे.
अच्छा,
हे जेव्हा घटकात हजर होतील त्यावेळेस भरतीसाठी त्यावेळेस त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स चेक केतील, त्याचवेळी त्या गोष्टी निश्चित समजतील.
बरोबर.
आता सांगता येणार नाही.
ते हिंदी
अ, सर, जो भर्ती के लिए चीज़ें हो रही हैं उसके बारे में बताएं सर, किस तरीके के अ, चीज़ें हैं, क्या कितने लोग हैं, अ, कैसे होगा, उसके बारे में बताएं सर.
महाराष्ट्र पुलिस दल में जितनी अलग अलग पांच पोस्ट है उनकी वैकेंसी सत्रह हज़ार four seventy one seventeen thousand four seventy one vacancies है, जिसके लिए हमने एप्लीकेशंस कॉल किए थे. उसमें सत्रह लाख छिहत्तर हज़ार seventeen lakh seventy six thousand applications हमें मिले हैं, जिनकी अभी हम फिजिकल टेस्ट उन्नीस तारीख से शुरू कर रहे हैं.
अ, सर, इस बारे में अ, जो लोग इसमें आना चाहते हैं उनको किस तरीके से पता चलेगा, कैसे नोटिफिकेशन हम उनको भेज पाएंगे, अ, मेल के थ्रू जाएगा या फिर किस तरीके से पता लग पाएगा कि भर्तियां जो हैं वो शुरू हो गई हैं?
हमारी ये जो भर्ती है महा I T जो हमारा गवर्नमेंट का डिपार्टमेंट है उनके थ्रू हम सेंट्रलाइज्ड एप्लीकेशन प्रोसेस कर रहे हैं. तो हर एक कैंडिडेट को हमने यूज़र आईडी पासवर्ड दिया हुआ है, लॉगिन आईडी उसका, जिसमें वो लॉगिन आईडी करके खुद का जो एडमिट कार्ड है जहाँ पे उसको अपीयर होना है वो डाउनलोड कर रहा है और सारे कैंडिडेट्स वैसे डाउनलोड कर रहे हैं. अदर देन that हम उनको ईमेल भी भेज रहे हैं और एस एम एस भी भेज रहे हैं.
सर, और कुछ पूछना?
कुछ कैंडिडेट्स को और मतलब कुछ लोगों को ये प्रॉब्लम्स थी कि अभी बारिश है तो बारिश में आप कैसे करने वाले हैं, तो उसके बारे में हमने ये प्लानिंग की है कि जहाँ पे ज़्यादा बारिश है उस दिन का जो एग्ज़ाम है वो पोस्टपोन होगा, दो दिन बाद या चार दिन बाद उसको किया जाएगा. किसी भी हालत में बारिश में हम किसी को दौड़ाएंगे नहीं या इनकन्वीनियंस होने नहीं देंगे, एक दिन या दो दिन आगे हम उसको करेंगे. तो
मराठी.
तो ये एक हम स्टेप ले रहे हैं. दूसरा स्टेप है कि बहुत सारे कैंडिडेट जो रूरल एरिया से आते हैं उनको रहने का इंतज़ाम और खाने पीने का प्रॉब्लम रहता है. तो हमारे हर एक हेडक्वार्टर्स में हमारा जो ड्रिल शेड होता है, कहीं पे वेलफेयर हॉल है, तो वहाँ पर भी उनकी रहने की इंतज़ाम की जाती है. तो कोई इनकन्वीनियंस कैंडिडेट्स को नहीं होगी. इसके अलावा भी हम अपना जो ईमेल के थ्रू उनकी कंप्लेंट्स या प्रॉब्लम्स है वो हम लेते हैं, अकॉर्डिंगली उसको सॉर्ट आउट करते हैं.
सर, जे ग्रामीण भागातनं उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत असं अनेकदा होतं, ज्यावेळेला अशा सरकारी भरती असतात त्यावेळेला एजंटचा सुळसुळाट वाढतो आणि जे नुकतेच बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत ते याचा अनेक वेळा शिकार बनतात. त्याच्या बाबतीत काही उपाययोजना केलात का, किंवा जे उमेदवारांनी जे अर्ज भरले त्यांना तुमचं काय आव्हान असेल?
तुझा उत्तर देतो अगोदर, यांनी जे म्हटलं मराठीत ते सांगतो मी थोडंसं, की आता पावसाळा सुरू असल्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांची गैरसोय होते अशा प्रकारचे काही ठिकाणी बोललं जात आहे.
हां, मराठीत होतं.
तर त्याच्याविषयी आम्ही सांगू इच्छितो की ज्या घटकामध्ये किंवा ज्या ठिकाणी पाऊस चालू असेल तर त्या दिवशीची भरती प्रक्रिया थांबवली जाईल आणि दुसऱ्या दिवशी नंतरच्या दिवशी घेतली जाईल आणि उमा उमेदवारांना तसं लेखी कळवलं जाईल. या त्या याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी राहण्याची अडचण असते, तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही म्हणजे दरवर्षी आमचे वेलफेअर हॉल किंवा ड्रिल शेड असतं, तिथं उमेदवारांना राहण्याची सोय केली जाते, खाण्यापिण्याची सोय केली जाते. तर तशी उमेदवारांची कोणतीही गैरसोय होणार नाही. काही उमेदवार असतील की ज्यांनी दोन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करायचा आहे आणि लगतच्या दिवशीच त्यांचे आले, तर त्यांनासुद्धा आम्ही अकॉमोडेट करत आहोत, तसं आम्ही आमच्या घटकांना सांगितलेलं आहे. त्यामुळे उमेदवारांची गैरसोय तशी होणार नाही. मागच्या वर्षी किंवा मागच्या दोन वर्षी ज्या भरती झाली त्याच्यामध्ये सुद्धा मल्टिपल प्लेसेसमध्ये उमेदवार हजर होते आणि सर्वांना आम्ही हजर करून घेतलं होतं. कुठलाही उमेदवार हजर करून घेतलं नाही किंवा त्याला आम्ही परीक्षेला बसू दिलं नाही असं झालेलं नाही.
मगाचाच प्रश्न असा होता की ग्रामीण भागातील जी अनेक मुलं आहेत ती बारावी नंतर पास झाल्यानंतर या परीक्षांकडे किंवा पोलीस भरतीकडे वळतात. याच दरम्यानच्या भरती ज्या वेळेला जाहीर होते त्यावेळेला एजंटचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात वाढतो आणि आर्थिक फसवणूक अनेक उमेदवारांची होते. या नवीन उमेद जे नवीन पोलीस भरतीसाठी इच्छुक तरुण आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल आणि याच्यावर काही उपाययोजना ठेवणार आहात?
महाराष्ट्र पोलीस दलाची आमची जी भरती होते ते गेली अनेक वर्ष अत्यंत पारदर्शकपणे आणि मेरिट बेस्ड होते. यामध्ये कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार किंवा फ्रॉड्स असे केले जात नाहीत, अद्यापपर्यंत झालेले नाहीत. आणि महाराष्ट्र पोलीस दलाची ही जी आमची उज्ज्वल परंपरा आहे ती आम्ही यावर्षीसुद्धा आम्ही कायम ठेवणार आहोत. दरवर्षीप्रमाणे आम्ही आमचे जे गोपनीय यंत्रणा आहेत त्यांनासुद्धा आम्ही स सक्रिय करत असतो. प्रत्येक मैदानी चाचणी किंवा लेखी परीक्षा ज्या ठिकाणी होते तर प्रत्येक केंद्राच्या ठिकाणी आम्ही बोर्ड्स लावलेले असतात की कुठलाही एजंट तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करत असेल तर तुम्ही ते स्थानिक घटक प्रमुख आहेत, एस पी किंवा कमिशनर, त्यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा आमचे अँटी करप्शन ब्रँचचे जे लोक आहेत त्यांचे नाव नंबर्स त्या ठिकाणी ठेवलेले असतात, आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपल्या मार्फतीने म्हणजे सर्व पत्रकार बांधवांच्या मार्फतीने मी सर्व उमेदवारांना हे सांगतो की कोणत्याही आमिषाला आपण बळी पडू नका. पोलीस भरती ही पूर्णपणे निपक्षपाती आणि ट्रान्सपरंट पद्धतीनेच होणार आहे, मेरिट बेस्ड होणार आहे. आपल्याला जो कुठले एजंट किंवा असे काही क्लास सं संस्था चालक असतात ते सुद्धा आपल्याला प्रॉमिस देतात आणि पैसे मागतात, तर तसं कुणीही करू नये. तसं निदर्शनास आलं तर तुम्ही आमच्याकडे तक्रार करू शकता, स्थानिक एस पींकडे तक्रार करू शकता आणि आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करू. मागच्या वर्षी काही ठिकाणी गैरप्रकार केल्याचे जे निदर्शनास आले होते त्या सर्वांविरुद्ध आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. सर्व आरोपींना अटक करून दोषारोप आम्ही दाखल केलेले आहेत. तर सर्व उमेदवारांना माझी हीच विनंती राहील की कुणीही अमिषाला बळी पडू नका आणि गैरप्रकार किंवा कुठे होत असेल तर तसं आमच्या निदर्शनास आणून द्यावा. ठीक आहे, चल, thank you.
Thank you sir. ती आतमध्ये एकदा घेऊ का फोटो मारू, चालेल? परवानगी असेल तुमची.
घे फोटो घे,
काय ना ते स्वतःचा तुमच्या ह्याच्यामुळे ना.
तू एक घे आणि सगळ्यांना शेअर कर.
हां, मी टाकतो.